आमदार सुरेश धस यांच्या हस्ते शहरामध्ये भारतीय जनता पार्टी कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी भारतीय जनता पार्टीचे अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी आज सोमवार दिनांक पंधरा एप्रिल रोजी दुपारी दोन वाजता उपस्थित होते. भारतीय जनता पार्टी कार्यालयाचे आष्टी शहरामध्ये भव्य दिव्य असे कार्यालयाचे उद्घाटन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. याचे उद्घाटन स्थानिक स्वराज्य संस्थेचे आमदार आमदार सुरेश धस यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी आमदार सुरेश धस यांच्यासह भारतीय जनता पार्टीचे अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
जनता पार्टीचं, जनता पार्टीचं.
अशा प्रकारे अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.